तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना जय मल्हार. आता आम्ही आहोत नाशिकमध्ये. आज आमच्यासाठी खूप आनंदाचा दिवस होता, खूप महत्त्वाचा दिवस होता. आज आम्ही कोणाला भेटायला गेलो तुम्हाला ऐकायचं आहे का? तर पहा ब्लॉगमध्ये.
तर हे आहेत महाराष्ट्रातील गोड गळ्याचे धनी, उत्कृष्ट वारकरी, महान गायक ज्ञानेश्वरजी मेश्राम गुरुजी आळंदीचे. तर गुरुजींना पाहून खूप आनंद झाला. आम्ही छोटे खानेल गुरुजींचा सत्कार केला. ते पाया पडू देत नव्हते. त्यांना म्हटलं बाकीचे फॅन असतील, मी तुमचा भक्त आहे, शिष्य आहे. मग गुरुजींनी पाया पडू दिल्या. मग सुरू झाला जीवाला वेड लावणारा आणि मनाला तृप्त करणारा गुरुजींचा गोड आवाज. पण तिथं काही कारणास्तव व्हिडिओ काढायला बंदी होती म्हणून व्हिडिओ बंद करावा लागला, क्योंकि रूल is rule. माऊलींनी कॅसेटच्या जमान्यामध्ये शेकडो सुंदर गोड वारकरी चाली गायल्या, ज्या त्यांच्या गोड आवाजामुळे महाराष्ट्रात घराघरात पोहोचल्या, आजही चालत आहेत. माझ्यासारखे शेकडो वारकरी गायक गुरुजींच्या कॅसेट ऐकून तयार झाले आणि आजही काकडा, नॉनस्टॉप, हरिपाठ गुरुजींच्या आवाजात ऐकायला भेटतं. या गोड आवाजाने मराठी चित्रपट सृष्टीचं लक्ष वेधून घेतलं आणि यांनी झेंडा चित्रपटातील टायटल सॉन्ग असेल आणि असे बरेच मराठी चित्रपटांमध्ये गाणे दिले, ते हिट झाले. तर मित्रांनो, म्हणतात ना हौसेला मोल नसतं किंवा नाद खुळा असतो. हे हौस किंवा नाद नाही. मला तर वाटलं की मी गुरुजींना पाहिलं म्हणजे उतराई झालो. तसं एकदा भेटायला गेलो होतो आळंदीला. गुरुजींनी फोन केला होता की माझा माझा प्रोग्राम आहे. माझं गाव नाशिकपासून उत्तरेला पंच्याऐंशी किलोमीटर आहे. तरी गेलो आणि आमचा एक एक रुपया वसूल झाला. तिकडनं येताना ही खूप थंडी वाजत होती, पण ते गुरुजींचे स्वर अजूनही कानात गुणगुणत आहेत. खूप आनंद भेटला. तुम्हीसुद्धा म मेश्राम गुरुजींचे जे वारकरी त्यांना कळालं असेल की मला काय सांगायचे, मेश्राम गुरुजी काय चीज आहे. तर ब्लॉग पूर्ण पाहिला असेल तर धन्यवाद. जय मल्हार.